ही आहे व्हेज मंचुरीयन ड्रायची तयारी. हे आहेत मंचुरियन बॉल्स, थोडीशी ढोबळी मिरची बारीक चिरलेली, बारीक चिरलेला लसूण आणि आलं, थोडी बारीक चिरलेली मिरची, कोथिंबीर, हे कॉर्नफ्लोअर आहे 1 चमचा, त्याची स्लरी करायची मंचुरियन जेव्हा ड्राय आपण करतो तेव्हा. Soya sauce, red chilli sauce, green chilli sauce आणि माल्ट व्हिनेगर. मी ॲसिटिक ॲसिड वापरत नाही, नॅचरल व्हिनेगर असतं ते वापरतो, ते चांगलं असतं. हे मंचुरियन बॉल्स तयार करण्यासाठी कोबी आणि फ्लॉवर सारख्या प्रमाणात घ्यायचे, मिक्सरमधनं भरड बारीक वाटून घ्यायचे, फार बारीक करायचे नाहीत, आणि कापडामध्ये घेऊन त्यातलं पाणी सगळं काढून टाकायचं आणि त्या मध्ये बसेल इतकंच कॉर्नफ्लोअर, थोडंसं तांदळाचं पीठ आणि मैदा, मैदा थोडासा जास्त घ्यायचा, थोडंसं मीठ घालायचं, आलं लसूण पेस्ट घालायची आणि हे घट्ट भिजवून घ्यायचं आणि लगेचच त्याचे गोळे करून ते तयार तळून घ्यायचे. जरा वेळ ठेवलं की त्याला पाणी सुटायला लागतं, लगेचच गोळे करून हे असे गोल्डन ब्राऊन तयार करून घ्यायचे. ती प्रोसेस काही फार मोठी नाही आहे आणि दाखवण्यासारखी पण नाही आहे, सहज कोणीही करू शकेल म्हणून फक्त एवढीच सांगितली. आता पुढची प्रोसेस आपण जेव्हा हे मंचुरियन बॉल्स ग्रेव्हीमध्ये टाकू ते कसे करतात ते मी तुम्हाला आता थोड्या वेळाने दाखवतो. हा, तर व्हेज मंचुरीयन ड्राय आपण आता करायला घेणार आहोत. मग अशी बारीक चिरलेला कांदा दाखवायचा राहिला होता, तो बारीक चिरलेला कांदा मी आता या तेलामध्ये घालणार आहे. चायनीज पदार्थांना तेल अतिशय कमी लागतं, अगदी कमी तेलामध्ये कांदा थोडासा गोल्डन ब्राऊन करायचा, स्टेप बाय स्टेप एक एक त्यातले इन्ग्रेडियंट्स टाकायचे. कांदा फार लाल करायचा नाही, ट्रान्सलुसंट करायचा. त्यानंतर सिमला मिरचीचे तुकडे ते थोडे परतायचे. आणि चायनीज आयटम्स असतात ते सगळे हाय हीटवरच करतात, फार शिजवत नाहीत, अर्धे कच्चे असतात म्हणून ते पौष्टिक होतात. आता मी हिरवी मिरचीचे तुकडे, आल्याचे तुकडे आणि लसूण तुकडे असे तिन्ही एकत्र टाकतोय. हे आलं लसूण वगैरे फार लाल करायचं नाहीये, कच्चेपणा त्याचा थोडासा ठेवायचा. तो मंचुरियन खाताना दाताखाली आलं की खूप छान लागतो. सेमी कुक झालेत, थोडंसं व्हिनेगर टाकणार आहे, माल्ट व्हिनेगर, फार नाही, आंबटपणा त्याचा चांगला असतो. थोडीशी आंबट फ्लेवर त्याला आली आहे.
एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा सोय सॉस, अगदी चिमूटभर मीठ, कारण सोय सॉसमध्ये बऱ्यापैकी मीठ असतं. थोडी साखर त्याची ॲसिडिटी कमी करण्यासाठी. हे सगळं परतून घ्यायचं. ते मंचुरियन बॉल्स टाकायचे. ते सगळे ह्याला कोट होतं. आणि सगळ्यात शेवटी कॉर्नफ्लोअरचं पाणी घालायचं. त्यांनी हा मसाला त्याला चांगल्यापैकी कोट होतो. करायला अक्षरशः 2-3 मिनिटं लागतात, त्याची तयारीच फार होते. काळी मिरी वगैरे मी मुद्दाम घातली नाहीये, अति तिखट करायचं नाहीये, पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. आणि त्याला शेवटी कोथिंबीरीने गार्निश करायची. आता मंचुरियन ड्राय, व्हेज मंचुरीयन dry तयार आहे. ड्राय मंचुरियन तयार आहे, ते आपण आता प्लेटिंग करू. वा, एकदम झकास. घरी अगदी पटापट होतं ते.